शिरपूर तालुक्यात ट्रॅक्टरने दुचाकीला धडक दिल्याने भीषण अपघात, महिलेचा मृत्यू, संतप्त नागरिकांनी ट्रॅक्टर जाळले. शिरपूर तालुक्यातील गिधाडेजवळ भरधाव ट्रॅक्टरने दुचाकीला समोरून धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना 21 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी घडली आहे. या अपघातात मालुबाई कांतीलाल शिरसाट वय 45 राहणार अर्थे बुद्रुक तालुका शिरपूर ही महिला गंभीर जखमी झाल्याने रुग्णालयात तिचा मृत्यू झाला आहे. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी ट्रॅक्टर जाळून आपला रोष व्यक्त केला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील अर्थे येथील कांतीलाल शिरसाट हे 21 फेब्रुवारी रोजी सकाळी शिंदखेडा येथे लहान बाळाला पाहण्यासाठी दुचाकीने पत्नीसह गेले होते. दरम्यान घरी अर्थे येथे परत जात असताना सायंकाळी 5 वाजच्या सुमारास तालुक्यातील गिधाडे बाळदे रस्त्यावर वाळूने भरलेला भरधाव ट्रॅक्टरने समोरून दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात मालुबाई कांतीलाल शिरसाट ही महिला ट्रॅक्टर खाली आल्याने चिरडली गेल्याने गंभीर जखमी झाली, तर तिचा पती कांतीलाल शिरसाट हे रस्त्यावर फेकले गेल्याने ते किरकोळ जखमी झाले. सदर जखमी महिलेला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तिला 6:30 वाजच्या सुमारास मयत घोषित केले. दरम्यान ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत संताप व्यक्त करीत ट्रॅक्टरला आग लावली. अपघाताची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे API Sandeep Patil, police head constable Rajendra Rokade, Nitin Chavan, police constable Rakesh Mali आदी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अपघात स्थळावर धाव घेतली. पुढील कारवाई शहर पोलीस करीत आहे.